रस्ता झालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो, निषेध असो. शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी. निषेध असो, निषेध असो. बांधकामाचा, सार्वजनिक बांधकामाचा, सार्वजनिक बांधकामाचा. शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी. रस्ता झालाच पाहिजे, रस्ता झालाच पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. रस्ता झालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो.
पायाला लागलेलं असताना सुद्धा तुम्ही या आंदोलनात कशामुळे आलाय नेमकं?
थांबा, आवाज करू नका.
रस्त्यासाठी.
म्हणजे कुठला रस्ता काय आहे नेमकं, कोणत्या गावचा?
आनंद रस्ता, खांबेवाडी, खांबेवाडी कोळेकर वस्ती, कोळेकर वस्ती.
खांबेवाडी. बर, किती दिवस, किती वर्ष झालं तो रस्ता झालेला नाही?
लय दिवस झाला म्हणजे रस्ताच नाही, सहा वर्ष झालं.
बर, आता तुम्ही दवाखान्यात कसं जाता?
बैलगाडीने जातोय, बैलगाडीने सुद्धा हे होत नाही, म्हणजे एकदम चिखल आहे, येताच येत नाही, येतच नाही.
बर, हा, बर, म्हणजे जाता येता येत नाही.
आता पट्टी करायला चार दिवसात सांगितलंय, पण बैलगाडीने येता येत नाही.
बर, हा, किती दिवस झालं तुम्हाला लागले?
काय करायचं? दोन महिने झाला, अजून दोन महिने सांगितले पट्टी करायला, ते येताच येत नाही, येताच येत नाही, थांबायला लागतंय बैलगाडीने, खाटावरच, समजा खाटावरच.
बर, मग पाऊस आल्यानंतर काय करता तुम्ही? घरातून बाहेर रस्त्यापर्यंत? बर.
तर त्यामुळं दखल घेतली पाहिजे लोक.
जसं की तुम्ही बघू शकता, इकडे दोन माणसं आहेत आमच्या घरातली. एक ऑलरेडी फ्रॅक्चर्ड आहे, दुसरा फ्रॅक्चर्ड आहे. गेले सहा महिने झाले फ्रॅक्चर्ड आहेत. तिसरा ऑलरेडी घरी आहेत, हार्ट पेशंट आहेत, तीन ऑपरेशन झाले, त्यांना घेऊन येऊ शकलो नाही. आज तुम्ही बघू शकता माणसाची मनस्थिती कशी झालेली आहे. ऑलरेडी मीडियामध्ये सगळ्या गोष्टी येऊन सुद्धा पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटने त्यांचे ते ऑर्डर्स दोन दिवसाच्या आत दिले नाही. ग्रामसेवकाने लेटर देऊन सुद्धा त्यांनी ऑर्डर दिली कधी? शुक्रवारी. त्यांनी ते माझ्या भावाला रात्री नऊ वाजता, म्हणजे शासकीय टायमाच्या बाहेर जाऊन ते लेटर देत आहेत. म्हणजे ह्याच्या पण ह्याच्यावरून आपल्याला कळते किती निष्काळजी पण आहे त्यांना. त्यांना करायचंच नाही. आणि त्याच्यावरून हद्द ही की ते लेटर असून सुद्धा त्या लेटरमध्ये मेन्शन नाही आहे की कुठल्या तारखेला ते बनवणार. बोलतील पुढच्या वर्षी म्हणून. मग पुढच्या वर्षीपर्यंत आमचे माणसं असेच राहणार का? नाही, आम्ही नाही राहू शकत. त्यामुळे तो रस्ता होणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक डिपार्टमेंट, चाहे तहसीलदार मॅडमने आम्हाला सपोर्ट केला असला तरी पीडब्ल्यू डी आम्हाला सपोर्ट करत नाही. उद्या पीडब्ल्यू डीने सपोर्ट केला तर उद्या पोलीस प्रशासन आम्हाला सपोर्ट करणार नाही. त्यामुळे हे महाराष्ट्र शासन आणि जे जे डिपार्टमेंट या रस्त्याला बनवण्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे त्यांनी ते बनवणं गरजेचं आहे. आमचे माणसं आम्ही मरून देणार नाही. आमचे माणसं आम्ही मरून देणार नाही.